मी बनवणार आहे कुरमुऱ्यांची भेळ. इथं मी कुरमुरे घेतले आहे. इथं घेतलं कांदा, कोथिंबीर आणि इथं ठेवली कढई गरम करायला. आता मी याच्यात टाकणार थोडेसे जिरे. आता मी याच्यामध्ये टाकणार कुरमुरे. त्याला चांगलं परतून घेणार. मीठ टाकून चांगलं परतून घेऊया ह्याला. हे बघा, छानपैकी असं सर्व मिक्स करून घेऊया आपण. बारीक गॅस केलेला आहे मी, तुम्ही पण बारीक गॅसवरच करा. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे, मी घेतली अर्धी वाटी बुंदी. मी त्याच्यात टाकली अर्धी वाटी बुंदी और थोडंसं हलवून घेणार आहे. अजून गॅस बारीक केलेला आहे. आता मी त्याच्यात टाकणार अर्धी वाटी फरसाण. चांगलं मिक्स करून थोडंसं कोमट कोमटच करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आता मी गॅस बंद करणार आणि आता हे बारीक कापून घेणार. हे मी इथं कांदा आणि कोथिंबीर कापून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडंसं मीठ टाकूया आणि त्याच्यावर थोडंसं लिंबू लिंबू पिळूया. हे बघा, मी एवढं लिंबू पिळलं, एक चमचा भर रस काढला त्याच्यातला. आता हे बघा, हे मिक्स करून घेऊया. आणि चला, आता आपली भेळ तयार आहे. आता याच्यावरती टाकून आपण खाऊन घेऊया. हे बघा, माझी भेळ तयार आहे. आता आपण खाऊ शकतो. खूप टेस्टी भेळ, तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.